दोनशे युनिटच्या वर वरती एवढा रेट. व त्याच्यानंतर पण तो जो आहे की त्यांनाकडे आपण गेलो असता, मी या, या संदर्भात एकदम ग्राहक मंच ते त्यांचं दरवर्षी एकदा नाही का दरवर्षी त्यांचं की ग्राहक निवारण तक्रार केंद्र चालू असतं की ग्राहकाच्या काही तक्रार असतात का, मग त्यावेळेस तक्रार असताना त्यांच्या माहिती अधिकारामध्ये त्यांचा जो जी आर काढला होता इंधन समावेश इंधन समावेशक आकार कसा लावायचा तो माहिती काढला असता नंतर मी त्यांच्या डीजीएम कडे गेलो होतो. त्या डीजीएम ला विचारलं तुम्ही इंधन
स्मार्ट मीटरच्या विरोधात आज आपण आंदोलन करताय, काय नेमकी भूमिका आहे आणि काय मागणी आहे?
M S C D C L आणि Maharashtra शासन यांनी स्मार्ट मीटर माध्यमाच्या मार्फत जो काही घाट घातलेला आहे त्यामध्ये कोणतेही उद्दिष्ट ग्राहकांना समोर ठेवून नाही, परंतु खाजगी ठेकेदार जसे अदानी असतील, मॉन्टेकार्लो असतील यांना समोर ठेवून हे सगळ्या स्मार्ट मीटरची योजना राबवली जात आहे. यामध्ये भविष्यामध्ये तीस पैसे ते चाळीस पैसे पर युनिट खर्च वाढणार आहे. बरेचसे कॉन्ट्रॅक्टचे लोक जे आहेत ते बेरोजगार होणार आहे. जसे शेजारी आपण बघतायत की सगळे कामगारसुद्धा बेरोजगार होणार आहे यातून. आणि मग ही योजना फक्त आणि फक्त ठेकेदारांसाठी, अदानींसाठी आहे आणि महावितरण यामध्ये खाजगीकरण करण्याचा, डिस्कॉम कंपन्या खाजगीकरणाकडे नेण्याचा हे दूरगामी परिणाम होणार असा हा निर्णय आहे. आता आपल्याला वाटतंय फक्त स्मार्ट मीटर बसवणार आहेत, परंतु या माध्यमातून महावितरण म्हणजे ज्या डिस्कॉम कंपन्या आहेत त्याचं खाजगीकरण होणार आहे. हे सगळं गुजरात लॉबीला, गुजरातच्या कंपन्यांना धंदा इथून जाणार आहे आणि Maharashtra चं सगळं विद्युत मंडळ जे आहे याचं खाजगीकरण होऊन सगळा पैसा गुजरातला जाईल आणि त्याची ही सुरुवात आहे. म्हणून आम आदमी पार्टी याला तीव्र विरोध करत आहे स्मार्ट मीटरला. आणि आत्ताची एक जी परिस्थिती आहे ही यामध्ये सुधारणा करण्याची गरज आहे, ना की तुम्ही खाजगी कंपन्यांना डिस्कॉम कंपन्यांमध्ये पुढे घेऊन जा. धन्यवाद.
राज्य सरकारनं या या एम एस सी बीकडं किंवा वीज वितरणकडं एक अत्यावश्यक सेवा म्हणूनच बघणं गरजेचं आहे. शेकडो काही वर्षापासून एम एस सी बीचा ग्राहक हा सातत्यानं एम एस सी बीचे बिलं भरतोय. पिढ्यानपिढ्या विजेचा वापर करणं आणि त्याचं बिल वेळेत भरणं अशा पद्धतीचं ग्राहक आणि कंपनी हे नातं आहे. आणि असं असताना सुद्धा कोणत्याही प्रकारची तक्रार नसताना जे काही प्रीपेड मीटरचा घाट Maharashtra सरकार घालतंय याचा मी तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो. काही कारखानदारांची, काही उत्पादकांची, काही उद्योगपतींची, खास करून अदानी उद्योग समूह, नागार्जुन कन्स्ट्रक्शन कंपनी, मॅग्नस आणि त्याचबरोबर काही छोट्या मोठ्या उद्योगपतींना हाताशी धरून Maharashtra सरकारनं जे प्रीपेड मीटर ज्याची किंमत केंद्रीय ऊर्जा मंत्र्यांनी साडेसहा हजार रुपये ठरवलेली आहे यू पीमध्ये जे टेंडर निघालं त्या टेंडरमध्ये दहा हजार जे काही टेंडर अमाऊंट भरली होती प्रति मीटरची प्रति मीटरची, तर ते टेंडर रद्द करून त्यांना स्पष्ट आदेश दिले की याच्यापेक्षा कमी किमतीचं तुम्ही टेंडर भरा. तर असं असताना देखील Maharashtra सरकारनं बारा हजार रुपयाचं प्रति मीटर जे प्रीपेड मीटर आहे ते ग्राहकांच्या माथी बसवायचा प्रयत्न सुरू आहे. याच्यामधनं ना एम एस ई बी फायद्यात येणार ना ग्राहक फायद्यात येणार, फायद्यात येणार फक्त राजकीय नेते आणि त्याचबरोबर हे उद्योगपती. आणि हे कुठंतरी मोडून काढावं याच्यासाठी आम्ही हा लढा उभा केलेला आहे. पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही Maharashtra च्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये एम एस ई बीच्या मुख्य ऑफिसमध्ये आमच्या आम आदमी पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी निवेदन दिलंय की अन्यायकारक जे मीटर आहे ते तुम्ही थांबवा, याची सक्ती करू नका, हा ऐच्छिक आहे. कोण दीड हजारचं मीटर बसवेल त्याचंही स्वागत करावं लागेल, कोण चार हजारचं बसेल त्याचंही स्वागत करावं लागेल. पण जर तुम्ही सक्ती करत असाल तर मात्र Maharashtra ची जनता सहन करणार नाही. आणि हा निर्वाणीचा इशारा देण्यासाठी आज जे काही Maharashtra सरकारचं पावसाळी अधिवेशन आहे त्याच्या पहिल्याच दिवशी या अन्यायकारक नियमाच्या विरोधात आम आदमी पार्टीच्या वतीनं आझाद मैदानामध्ये आज आम्ही बेमुदत उपोषणाला बसलोय. मला या निमित्तानं सरकारला इशारा द्यायचा आहे, जर तुम्ही वेळेत हे अधिवेशन संपण्यापूर्वी जर तुम्ही हे प्रीपेड मीटर सक्ती रद्द केली नाही तर तुम्हाला आम आदमी पार्टीच्या उग्र संघर्षाला तोंड द्यावं लागेल. आणि आज निर्वाणीचं सांगतो की जी जी प्रीपेड मीटर सक्ती आहे ही रद्द करा, नाहीतर खुर्च्या खाली करा, अशी घोषवाक्य देऊन आज आज आझाद मैदानामधनं आम्ही बेमुदत उपोषणाच्या माध्यमातून एल्गार पुकारलाय. जय हिंद.
आज तुम्ही बेमुदत उपोषण करताय, परंतु येत्या काळात जरी स्मार्ट मीटर रद्द नाही झाला तर पुढचं पाऊल काय असणार?
याच्यामध्ये लोकांना बरोबर घेऊन, जनतेला बरोबर घेऊन हा लढा आम्ही सातत्यानं तीव्र करू. प्रसंगी मुख्यमंत्र्यांचं सदन असू दे, ऊर्जा मंत्र्यांचं घर असू दे, विधानसभा असू दे, इथं प्रसंगी आम्ही उपोषणाला बसू. या सगळ्या गोष्टींना आम्ही घेराव घालू, पण हा प्रीपेड मीटरचा अन्यायकारक कायदा रद्द केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही.